या ठिकाणी आता मात्र पुन्हा एकदा आविष्कार, तीच खेळी आणि तीच गती आणि तीच प्रगती, पुन्हा एकदा तशी दहशत मात्र निर्माण केलं. पुन्हा एकदा सॅमराय, पुन्हा एकदा आता मात्र खूप परिश्रम करावे लागले आणि आता मात्र कोणी पटाच्या माध्यमातून, कोणी कोपरा रक्षकाच्या माध्यमातून, कोणी चढाईच्या माध्यमातून, कोणी मध्यरक्षकाच्या भूमिकेमधून आपली गुणवत्ता त्या ठिकाणी सिद्ध करत असतो. पुन्हा एकदा आविष्कार, सुंदर पदलालित्य आणि सुंदर अशा गतीनं या ठिकाणी आता मात्र जाळ हे मात्र खूप स्ट्रॉंग आहे. गुणांची मालिका, खेळाचं प्रदर्शन आहे, सिद्ध करायचं आहे, प्रसिद्ध करायचं आहे, जाहीर करायचं आहे. पुन्हा एकदा पाच सुंदर, क्षणाचाही विलंब न करता तितक्याच चपळाईनं, तितक्याच गतीनं त्या ठिकाणी स्वार होऊन निश्चितपणे आपल्या संघासाठी एक एक गुण टिपणारा खेळाडू आहे. श्रीमंत होण्यापेक्षा गुणवंत व्हा. असेच गुणवंत खेळाडू या कबड्डीमध्ये घडत असताना निश्चितपणे आपण पाहतो आणि त्याचा सार्थ अभिमान देखील आपल्याला असला पाहिजे. असे खेळाडू प्रामुख्यानं या ठिकाणी अशा कबड्डीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात, अशा खेळांमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. परंतु भविष्यात आपल्या घरच्यांचाच अशा खेळांसाठी काही वेळेला आपल्याला ओ हो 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 पुन्हा एकदा पार्थ, कारण बोनस पुन्हा एकदा, पुन्हा एकदा पार्थ. पार्थनं मात्र तशी दहशत मात्र निर्माण केलं. पुन्हा एकदा सॅमराय, पुन्हा एकदा सारखी चढाई सॅमराय. हीच खरी हिंमत आहे. क्या बात आहे पार्थ, जबरदस्त आहे. त्याच सामर्थ्यानं, त्याच धैर्यानं आणि त्याच गुणवत्तेनं प्रतिस्पर्धी संघावर मात करण्याच्या उद्देशानं हेतून या ठिकाणी आपण स्वार झाला आणि प्रत्येक पावलागणिक या ठिकाणी यश आपल्या बाजूला मात्र निश्चितपणे आपल्याला मिळत आहे. सुखदुःख में भी समता भाव सीता कहते. अर्थात कोणत्याही प्रसंगामध्ये आपण त्याच्यामध्ये आपली एक चांगली बाजू आणि सामंजस्याची भूमिका मांडणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. हे देखील प्रत्येक खेळाडूनं त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आविष्कार ही खरी मजा, हा खरा आनंद आहे. कारण ज्या ज्या वेळेला प्रतिस्पर्धी संघांमध्ये आता 1515, 1516, 15-16 असा या ठिकाणी गुणफलक आपल्याला मैदान क्रमांक 1 वर पाहायला मिळतोय. हा खरा क्वार्टर फायनलचा सामना होता. दर्दी बेदर्दी, सुख आणि दुःख काय असतं हे अशा सामन्यांमधून आपल्याला कळत असतं. प्रत्येकाला सुखाचे क्षण हवे असतात, परंतु सुख आणि दुःख जसं भरती ओहोटी आहे तसं आपल्या सुद्धा जीवनामध्ये सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टी येत असतात.
पुन्हा एकदा आविष्कार, कोणातरी दुःख सहन करावंच लागणार आहे, कोणातरी पराभवाचा सामना करावाच लागणार आहे आणि कोणीतरी विजयास पात्र ठरणारच आहे. पुन्हा एकदा आविष्कार, तीच खेळी आणि तीच गती आणि तीच प्रगती. पुन्हा एकदा हात उंचावून अर्थात हातानं अभिवादन करून या ठिकाणी एक गुण मिळवण्याचा निश्चितपणे दावा आणि तो देखील पाठ ठाकूरसारख्या एका चढाई पाहायला मिळाला. सुंदर. 17, 15, 17. पुन्हा एकदा आविष्कार, पाहायचंय नाममात्र 2 गुणांची आघाडी आणि 2 गुणांची पिछाडी मैदान क्रमांक 1 साठी. तर नंतर होणारा सामना मैदान क्रमांक 1 साठी मसोबा पेसारी वर्सेस आकादेवी पुरी आणि मैदान क्रमांक 2 साठी नवजीवन पेसारी वर्सेस हुतात्मा मंडळ पोयनाड. एक आकर्षक पकड, डोळ्यांची पापणी हलते हलते त्या क्षणामध्ये एक चांगल्या पकडीचं प्रदर्शन आपल्याला श्री राम कमळपाडा या संघाकडून पाहायला मिळालं. हो हो, सुंदर पाहण्यासारखा खेळ आहे. मग त्याला कसं फेस करायचं, कसे दोन हात करायचे,
मग 4च मिनिटं झाली. हा.
एक चांगली पकड पुन्हा एकदा आपल्याला कमळपाडा संघामध्ये पाहतोय. या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय अमित मनोहर म्हात्रे यांचं या ठिकाणी सन्मान करण्यासाठी मी कुणाल म्हात्रे आपणास विनंती करणार आहे. अमित म्हात्रे यांना सन्मानित करायचं. अमित म्हात्रे व्यासपीठावर स्थानापन्न झालेले आहेत आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी मी कुणाल म्हात्रे आपणास विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचं आहे. तसेच अमित म्हात्रे यांचा सन्मान कुणाल म्हात्रे आपणासाठी विशेष सहकार्य, विशेष मेहनत, विशेष आशीर्वाद आपल्याच माध्यमातून या ठिकाणी मिळाले. अर्थात समीप राजेंद्र म्हात्रे आपला देखील या ठिकाणी सन्मान मंडळाच्या वतीने अर्थातच कुणाल म्हात्रे यांच्या माध्यमातून. इकडे मात्र पुन्हा एकदा श्रीराम कमळपाडा वर्सेस श्री गणेश.
स्वप्नील यांच्या म्हात्रे यांच्या हस्ते समीप राजेंद्र म्हात्रे यांना सन्मानित करण्यात येते. स्वप्नील म्हात्रे आपल्या शुभ हस्ते. धन्यवाद. 16-24. पार्थ मात्र मैदानामध्ये येतोय. मैदानामध्ये येताच क्षणाला गुणांची मात्र या ठिकाणी भरभराट होणार का? गेलेले गुण मात्र येणार का? या ठिकाणी आराध्य अमित म्हात्रे यांच्याकडून मंडळासाठी रोख 501 रुपयांची देणगी आलेले. धन्यवाद मंडळ, आम्ही आभारी आहे. आराध्य अमित म्हात्रे रोख 501. पुन्हा एकदा आविष्कार. हे मात्र मैदान क्रमांक 1 वर खऱ्या अर्थानं आनंद आनंदी आनंद आहे. दोन्ही संघांच्या हितचिंतकांपेक्षा रसिक प्रेक्षकांना मिळणारा आनंद हा खूप मोठा आहे, अतिशय मोठा आहे. कारण इथे इकडनं एक इकडनं एक ह्यामध्ये गुण सुरू आहे. 18-25. पुन्हा एकदा आविष्कार. हो हो, क्या बात है. अगदी सहजगत्या त्या ठिकाणी आविष्कार आपल्या खेळाची गुणवत्ता आणि खेळाचं सज्ज प्रक्षेपण. इकडे सुद्धा पार्थ, तिकडे पार्थ, तिकडे आविष्कार. चला मैदान क्रमांक 2 साठी त्या ठिकाणी नवजीवन पेझारी वर्सेस झुंजार क्रीडा मंडळ पोयनाड मैदान क्रमांक 2 चा ताबा घ्यायचा आहे. क्वार्टर फायनलचा दुसरा सामना मैदान क्रमांक 2 साठी. चला लवकर. ओ आता मात्र 4 दिवस सासूचे, 4 दिवस सुनेचे. वेळ ही प्रत्येकाची येत असते. आता मात्र बागेश्वर देखील बाद होते. चला मैदान क्रमांक 2 साठी नवजीवन पेझारी वर्सेस झुंझार क्रीडा मंडळ पोयनाड. दोन्ही संघांना त्वरितच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. नवजीवन पेझारी वर्सेस झुंझार क्रीडा मंडळ पोयनाड. आपण चला लवकर, या लवकर. आता मात्र खूप परिश्रम करावे लागले आणि आता मात्र दमलेला भागलेला पार्थ आता मात्र बाद झाला. चालू सामना आपण पाहिला स्वराज जाक्षी वर्सेस नवकिरण भेंडखळ. या सामन्यामध्ये सुवर्णानं विजय झाला. विजय संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचा देखील आभार. मैदान क्रमांक 2 वर दोन्ही संघ झाला. नवजीवन पेझारी वर्सेस
kamalpada पहिल्यांदा बक्षीस पात्र होईल ना.
झुंझार क्रीडा मंडळ पोयनाड. मैदान क्रमांक 2 वर चला. खरा खेळ मैदान क्रमांक 1 वर पाहायला मिळतोय. रसिक प्रेक्षक.
खऱ्या अर्थानं मैदानात जोहाक्षी वर्सेस ओमकार वेशगे. सुंदर, आता मात्र इथे बाद झाला. त्या ठिकाणी संघ हजर होत आहे जुंझार क्रीडा मंडळ पोलनाड हा संघ मात्र हजर होतोय. नवजीवन पेसारी आपण इथं थांबलात, आपण देखील त्याला धन्यवाद. नवजीवन पेसारी पुन्हा एकदा आविष्कार, आविष्कार मात्र अफलातून खेळी. आता मात्र येतोय, किती घेतोय? 2. आपला पार्थ मात्र मैदानाच्या बाहेर असताना इथे आविष्कार मात्र डेअरिंगचा खेळ, डेअरिंग तर करावंच लागा. आता मात्र श्री गणेश दिवलांग वर्सेस श्रीराम कमळपाडा क्वार्टर फायनलचा पहिला सामना, विजयी व्हा आणि बक्षिसास पात्र ठरा. ही आपल्यासाठी आली संधी आहे. दोन्ही संघांसाठी संधी आहे. संधीचं सोनं मात्र कोण करणार? नशिबाच्या खेळीला 0 गुण देऊन खऱ्या अर्थानं मैदानातील ताकदीला 100% गुण, शक्तीला 100% गुण. 23-30. धीरज अशोक म्हात्रे यांच्याकडून मंडळासाठी रोख 2500 रुपयांची देणगी आलेली आहे. मंडळ आभारी आहे. धन्यवाद धीरज म्हात्रे. काहीसा वेळ मात्र काढला जातो. चला मैदान क्रमांक 2 सुरू करा. क्वार्टर फायनलचा दुसरा सामना, क्वार्टर फायनलचा तिसरा सामना मैदान क्रमांक 1 साठी म्हसोबा पेझारी वर्सेस साकादेवी बोरी. पकडायचं की सोडायचं, पकडायचं की सोडायचं? म्हसोबा पेझारी वर्सेस साकादेवी बोरी मैदान क्रमांक 1 वर चला. सामना मात्र संपला. जयघोष मात्र श्रीराम.